पुंडलिक वरदे हरे ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज आदिशक्ती मुक्ताबाई गुरु तुकाराम महाराज संत महेंद्र स्वामी महाराज की जय. नम पार्वती पते हर हर. तुझ विना देवा, तुझ विना देवा, कोणा म्हणे माझी जिव्हा, तरी हे हो का शतखंड, पडो झडो निया रांड. काही इच्छेसाठी करील वळवळ करंटी, तरी हे हो का शतखंड, पडो झडो निया रांड. तुका म्हणे कर कटितयाचा विसर, तरी हे हो का शतखंड, पडो झडून या रांड. पंढरीच्या देवराया, पंढरीच्या देवराया, दंडवत
पाया दंडवत तुझे पाया.
पंढरीच्या देवराया, दंडवत तुझे पाया. शरण शरण जी हनुमंता, तुम्हालो रामदूता. काय भक्तीची वाटा, मजदा व्हाव्या सुभटा. नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा निवृत्ती उदारा सोपान देवा मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी आद्यत्रय जननी देवाची मस्तक हे पायावर.
मस्तक हे पायावर, मस्तक हे पायावर,
ओम नमो सद्गुरु निर्गुणा पार नाही तव गुणा बैसोनी माझी रसना हरिगुण वर्णावे. देवी मी जे जे बोले ते ते प्रभू तुमचे शिकविले म्हणून अवधारी जो आपुले आपण देवा. विश्वविकाशित मुद्रा जया मोडी तुझी योग ज्ञान निद्रा तया नमो जी गणेद्रा श्री गुरुराया. गुरु महाराज गुरु जय जय महेंद्र स्वामी सद्गुरु. गुरु महाराज गुरु जय जय महेंद्र स्वामी सद्गुरु. जय जय महेंद्र स्वामी सद्गुरु. जय जय महेंद्र स्वामी सद्गुरु. गुरु महाराज गुरु जय जय महेंद्र स्वामी सद्गुरु. गुरु महाराज गुरु जय जय महेंद्र स्वामी सद्गुरु. सद्गुरु महेंद्र स्वामी महाराज की. तुझ विना देवा कोणा म्हणे माझी जिव्हा तरी हे हो का शतखंड पडू झडून या रांड. उपस्थित प्रभुप्रिय सज्जन तथा माझ्या आया बहिणी, तुम्हा सर्व आभार वृद्ध मायबापांच्या चरणसेवेचा जो योग या ठिकाणी आहे तो किम निमित्तानं आहे तुम्हा सर्व मायबापांना विदित आहे. अखिल कोट ब्रह्मांड नायक भगवंताच्या कृपेनं संत महात्म्यांच्या हनुमंतरायाच्या कृपा आशीर्वादानं पूजनीय गुरुवर्य गोविंदजी बाबा यांच्या कुशल अशा मार्गदर्शनानं या पवित्र पावन बाळद या नगरीमध्ये महान तपस्वी साधू अजानसिद्ध संत श्री महेंद्र स्वामीजी महाराज यांचा 52वा पुण्यतिथी महोत्सव या पवित्र नगरीमध्ये तुम्ही पुण्यवान लोक साजरा करत आहात. पुण्यतिथी बसा तुम्ही खाली सांबर याच्यावर. पुण्यतिथी हे पुण्यवानांची होत असते आणि करणारीही पुण्यवानच लागतात. पुण्यतिथी करण्यासाठी पुण्यवान लोकच लागतात. तिळ तिळ पुण्य साचा पडे तरी हे बहुता जन्मी जोडे, नाम तुझे वाचेशी आतुडे समागम घडे संताचा. साधूची संगत घडण्याकरता एवढा मोठा दिव्य सोहळा तुम्ही महात्म्याचा करून राहिले, हे विशेष आहे. कोणाचाही पैसा परमार्थात लागत नाही. सद्गुरू सखाराम बाबा येलोऱ्याचे नेहमी कीर्तनातून सांगायचे, सज्जन का पैसा साधू और फकीर, दुर्जन का पैसा डॉक्टर और वकील. सज्जनाचा पैसा हा परमार्थाला लागतो आणि सज्जनाचा पैसा, दुर्जनाचा पैसा दवाखान्यात आणि कोर्टात जातो. तुम्ही मायबाप पुण्यवान लोक आहात, म्हणून गेल्या 52 वर्षापासून या महात्म्याची पुण्यतिथी तुम्ही या ठिकाणी साजरी करून राहिले. एक आनंदाची गोष्ट आहे. आपल्या वडिलाचं श्राद्ध असलं तरी 1 वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष केल्या जाते, पण महात्म्याची पुण्यतिथी या भूमीमध्ये 52 वर्षापासून होऊन राहिली, हे विशेष आहे. विठाल विठाल. 52 वर्षापासून पुण्यतिथी या गावात साजरी होत आहे. का करतो आपण साधूची पुण्यतिथी? वडिलाचं श्राद्ध जर 5 वर्षाच्या वर होत नसेल, साधूची पुण्यतिथी काय होते? आमचे श्री गुरु महाराज याच्यावर एक दृष्टांत सांगत. गावाच्या बाहेर शेतकऱ्याच्या शेतामध्ये शेतकऱ्याची गाय व्याहली. लक्ष देऊन ऐकून राहिले तुम्ही, निरा कोमात गेले. अर्धा 50% कोमात मी जायला आज, म्हणजे 40% बाबाजींमुळे आणि 10% चॅनलमुळे. हो, चॅनल असलं की जरा शांतच किर्तन करा लागते.
आमचं ठरलेलं आहे, मी शक्यतो चॅनलवर कीर्तनच करत नाही. बऱ्याच ठिकाणी चॅनलवाले लय घोळ केले आमचे, आमच्यावर गुन्हे दाखल झाले. एका चॅनलवाल्यांनी बाबाजी महाकीर्तनावर माझा फोटो तर टाकला, माझ्यासोबत एका हिरोईनचा फोटो टाकला, तिच्या गळ्यात मा हात गेला. देवाची शपथ खरं बोलतो बाबा, संभाजीनगरचं चॅनल आहे, एका नटीचा फोटो माझ्या शेजारी, आणि त्या कीर्तनाने नाव दिलं. आता नवीन पिक्चर आला वेळ, काय करावं. आमच्या घरी 2.5 महिने भांडण आमचं तो फोटो पाहून, म्हणून चॅनलले जरा जीव भेटतो. आणि बाबाजी अधिकारी महात्मे वारकरी संप्रदायातले आज माझ्या पाठीशी उभे आहेत. आमच्या वयाची कीर्तनकार कधी कीर्तनात उभे राहत नाही, आज बाबाजी टाळ घेऊन उभे आहेत. याचा अर्थ काही प्रेम माझ्यावर आहे, पण या गावावर खूप प्रेम आहे, म्हणून त्यांच्या गळ्यात टाळ आहे. एक एका हुनी बळी रे महान महान गंधर्व माझे ज्येष्ठ श्रेष्ठ गुरुबंधू आदरणीय मुरलीधर बाबा आहेत, आदरणीय भागवत नाना वाकटुकीकर आहेत, आदरणीय गुरुबंधू श्रीराम महाराज आहेत, आदरणीय गुरुबंधू रामभाऊ महाराज आहेत, मृदंग सम्राट मूर्ती लहान कीर्ती महान आमचे परमेश्वर महाराज आहेत. बाबाजी आले सर्व परिसरातील महाराज मंडळी आणि असा दिव्य सोहळा फक्त जरासा आज शांत चालू देऊ 2:30 वाजेपर्यंत. लक्ष देऊन ऐका फक्त. मी जरी म्हटलं शांत तरी माझ्याच्यानं काही शांत राहवत नाही, प्रयत्न करतो. साधूची पुण्यतिथी 50 वर्ष होऊन राहिले, 52 वर्ष या गावात. आमचे गुरु महाराज दृष्टांत सांगत, शेतकऱ्याच्या शेतामध्ये गाय व्याहली, ते गाय शेतकऱ्याला घरी आणायची आहे. कशी आणतात सांग रे बाळा? तुझ्या शेतात तुझी गाय व्याहली, घरी बांधून आणशील की कशी आणशील? मी पुढे येऊ काय? बोल ना. बांधू. कशाले बांधशील रे? शेतकऱ्याचा जायस ना तू. गाय व्याहलेली विचार या बुजुर्ग मंडळीला, गाय जर व्याहली शेतात तर ते बांधून आणा लागते काय विचार. हा हा, त्या गाईचं वासरू बछड उचलावं लागते, आपल्या जवळ घेतलं आणि आपण पुढे निघलो की ते गाय आपोआप आपल्या मागे मागे धावत आपल्या घरापर्यंत येते. तशी एक गाय आहे, त्या गाईचं नाव आहे विठाबाई. ते राहते पंढरीमध्ये आणि त्या गाईचं वासरू या बाळद या गावात आहे. त्या वासराचं नाव आहे श्री स्वामी महेंद्र स्वामी महाराज. आणि त्या वासराला जो कोणी जवळ घेईल, वासरावर प्रेम करील, त्याच्यावर प्रेम करते पंढरीची विठाबाई. म्हणून हा सोहळा सुरू आहे. दिव्य सोहळा तुम्ही सज्जन लोक या पवित्र नगरीमध्ये करून राहिले. गावकऱ्यांच्या आग्रहावर सर्व गावकऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी आम्हाला फोन केले. पहिले 5 वर्षाच्या आधी आलतो राजू हो, एक बाप्पू होते त्यांचा फोन आला, या भाऊचा आपले काय अविनाश भाऊचा फोनवर फोन, 4 वर्ष झाले पागल केलं. बुवा या लागते, प्रेमसूत्र दोरीने तो तिकडे जातो, हरी प्रेमाच्या दोरीनं या ठिकाणी या मंडळीनं बांधून आणलं. असा हा दिव्य सोहळा माझ्याकडे दुसऱ्या दिवस. पोरी लेकरं वाजवायचे बहिणी हो, पोरी असो की पोरं, चुकलं की ठोकलं पाहिजे, त्याला माय म्हणतात. पान कसे पाहून राहिले भामट्यासारखे. नाही, मी खरंच सांगतो अण्णा, मी नेहमी सांगून राहिलो कीर्तनात, कारण हे जत्रा पुढेच असते. या गावातले जरा बरी आहे, काही काही गावचे पॅन्ट फाटेल तरी असे बसतात. आपल्याला म्हणा लागते सरळ बस, तू बरोबर बसलो. आई वडिलांना लेकरं वाजवायची हैगईच करू नये. भगवान श्रीकृष्ण धर्मराजाले सांगतात, कलियुगातली आई स्वतःच्या लेकराचं वाटोळं करून आणि करून राहिल्या. आई वडील अतिप्रेम करायला लागले लेकराले, म्हणून तुमचे लेकरं तुम्हाला भेट नाही. तुम्ही म्हणसाल तुमचं कसं आहे, आमचं तुमच्यापेक्षाही बेकार आहे. बाबा हे लोक तरी घरी आहेत, आपण कुठं घरी? हे गाव ते गाव, हे गाव ते गाव, भिकाऱ्याने 40 गाव. तुम्ही लक्ष देऊन ऐका, जे मायबाप लेकराले मारत नाही, आमचे गुरु महाराज सांगत ते मायबाप नाही, ते त्याचे वैरी आहे. आई वडील हे लेकराच्या जीवनातले कुंभार आहे, कुंभार आहे. संस्कार कसे टाकाव हे तुमच्या हाती आहे, मळक कसं घडवाव हे तुमच्या हाती आहे. चुकलं की ठोकलं. आणखी सांगतो एक गोष्ट, आता याच्यानं जरा निघला विषय. 12 वर्षाचं होईपर्यंतच लेकराले मारावं, 12 नंतर मारू नये. 12 नंतर लेकरू हे बापाच्या आईच्या नजरीले भेलं पाहिजे. ऐकून राहिले ना तुम्ही? कशाले? हो बोलत जा. नजरीले भेलं पाहिजे लेकरू, पण त्याच्या आधी त्याची माय भेली पाहिजे.
काही काही लोक लवकर समजतात. 12 वर्षाचं होईपर्यंत संस्कार टाका, 12 नंतर नाही टाकता येत, ते कळत होता. लेकरू 5 वर्षाचं होईपर्यंत मारूच नाही असं शास्त्र आहे. ऐकून राहिलं ना आई? 5 वर्षाच्या आतलं लेकरू हे पितृ समान आहे. श्री गुरु महाराज सांगत, जर 5 वर्षाच्या आतल्या लेकराले मारलं आणि ते लेकरू जर रडलं तर तुमच्यावर तुमचे पित्र कोपतात. 5 वर्षाच्या आतलं लेकरू हे पितृ समान असते, मारू नाही. बहिणी हो, समजून राहिलं? तुमच्या भाषेत आमच्या भाषेत फरक आहे. हे नाना कधी कधी बोलतात, मला असं वाटतं हा बुवा उर्दू बोलते काय, बळ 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 घाई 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 का हो, खरं आहे की? पण बाकीच्या यायचं तरी समजते, पण यायचं समजत नाही. भाषे भाषेत फरक असते, म्हणून मी शांततेत बोलतो कोण्याही गावले गेलो. 5 वर्षाचं होईपर्यंत मारायचं नाही. ऐकून राहिल्या? मारता का तुम्ही? नाही. लय गरीब बाया आहेत या गावात, काय सांगून राहिल्या नाही. जेव्हा मारू नये तेव्हा मारतात ह्या. सासूशी भांडण झालं की मुलीले जवळ घेतात आणि तिले शिव्या देतात, कुत्रे. हो, यायला समजलं ते, त्या शिव्या देतात या म्हाताऱ्या बाईले. मारू नये 5 वर्ष, 12 वर्षाचं होईपर्यंत हा नाव. मी किती सांगितलं तरी ह्या ऐकतीन याची गॅरंटीच नाही. म्हणून तुम्हाला एक गोष्ट सांगतो, लगेच अभंगाने स्पर्श करतो, ऐका तुम्ही. पिला पिला, लक्ष द्या इकडे, मागे नका पाहू, जाऊ द्या, लक्ष द्या. यायच्या भरोशावर लेकरं सोडू नका, कारण ह्या लेकराले मारतही नाही आणि आपण मारायला गेलो तर मारूही देत नाही. मी काही संन्याशी नाही, अनुभवाचे बोल सांगतो. आपण मारायला गेलो की ह्या बायामध्ये तोंड घालता, मारू नका, तो काय मोठा झाला काय, मग डंगरा झाल्यावर मारसाल काय? हो पुरुष मंडळ ऐका, तुम्ही जर लेकराले मारायला लागले आणि त्याची आई मधात आली, मारू नका, त्याले सोडा. नाही, मी काहीच नाही म्हणत. आता बरोबर बसा मुली हो, ऐकून राहिल्या ना? हा, मी बरोबर सांगितलं, आता लक्ष देऊन ऐका. विठाल ऐका. असा सेवेचा योग आहे, महात्म्याची पुण्यतिथी आहे. दुसऱ्या दिवसाची सेवा माझ्याकडे आली. सेवेसाठी जो अभंग घेतला हा अभंग जगद्गुरु जगदवंदनीय वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे तुकोबारायांचा चार चरणाचा अभंग सेवेसाठी घेतला. या अभंगाच्या माध्यमातून तुकोबाराय देवाशी बोलतात, देवाला सांगतात, देवा विठोबा, तुझ्या नामाच्या दृष्टीनं माझी जिव्हा, माझी जीभ कर्म व्यभिचार भोग व्यभिचार रहित आहे हे पटवून देतात आणि व्यंजनावृत्तीनं जगताला उपदेश करतात. असा आजचा अभंग आहे. आता प्रश्न आहे, उपदेश कुणी कराव, कुणाला कराव, कसा कराव, कशा करता कराव, उपदेश म्हणजे काय? उपदेश कोण करतात? उपदेश गुरु, उपदेश साधू करतात, उपदेश मायबाप करतात. पहिला प्रश्न तुकोबाराय, तुम्ही आमचे कोण? जगद्गुरु तुका अवतार नाम याचा, संप्रदाय सकळांचा येथून या. तुकोबाराय हे जगाचे गुरु आहे. तुकोबाराय साधू आहे. साधू म्हणजे पांढरे कपडे घातले, किर्तन करते, फेटा बांधते म्हणजे साधू, बरोबर? काय लोक आहे काही समजून नाही राहिलं बा. किर्तन करते म्हणजे हा, मी म्हणत जाईन हला गामन, तुम्ही म्हणत जा 13वा महिना. असं नका करू बुवा, तुम्ही ऐकून राहिले ना. किर्तन करते म्हणजे म्हणा साधू, वा जमला आता. किर्तन करते म्हणजे साधू नाही. डझनभर माळी गळ्यात घालते म्हणजे साधू नाही. लय मोठी दाढी वागवली, लय मोठ्या माळी, लय मोठ्या जटा म्हणजे साधू, मोठी गाडी म्हणजे साधू. ह्या सगळ्या खोट्या गोष्टी आहेत. भगवे कपडे घातले म्हणजे साधू. हा हा, आई मुक्ताबाई म्हणतात, वरी भगवा झाला नामे
अंतरे अवश्य केला.
त्याला म्हणू नये साधू, जगी विटंबना बाधू. साधू पांढऱ्या कपड्याने नाही, साधू भगव्या कपड्याने नाही, साधू डझनभर माळीनं नाही. गाई म्हशीचे दलाल व्यापारी लोक गळ्यात माळ घालतात आणि तुमची गाय विकत घेतात, माळकरी आहे, आणि ते गाय घेऊन कापणाराले विकतात, मग तो साधू आहे? साधू बाह्य रंगाने.